Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
महापूर आल्यानंतर आठवणारा आलास विभागाचा आपत्कालीन कातरकट्टी मार्ग दुरुस्तीच्या प्रतीक्षेत. नृसिंहवाडीच्या पूर्वेला असणारा आलास विभागातील सात गावांचा महापुराच्या आपत्तीमधील मगदुममळा शेडशाळ ते कागवाडपर्यंतचा कातरकट्टी मार्ग हा रस्ता सध्या रस्ता न राहता खड्ड्यांचा संग्रह बनला आहे. रस्त्यावर साधारणपणे दीड फुटांपर्यंतचे खड्डे पडल्यामुळे चारचाकी वाहनांना मोठा अडथळा निर्माण होत आहे. महापूर काळात सुरक्षित स्थळी पोहोचण्यासाठी गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, आलास, बुबनाळ, गौरवाड, औरवाड या सात गावांना हा एकमेव पर्यायी मार्ग उपलब्ध आहे. मात्र या रस्त्याची सध्या खूपच दयनीय अवस्था झाली आहे. संभाव्य महापूर काळात मात्र हाच रस्ता सुमारे पस्तीस हजार नागरिकांसाठी जीवन मार्ग ठरणार आहे. त्यामुळे सध्या अखेरच्या घटका मोजत असणाऱ्या या रस्त्याला जीवदान मिळावे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याकामी विशेष लक्ष घालावं व पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे खडीकरण आणि डांबरीकरण युद्ध पातळीवर करण्यात यावे, अशी मागणी आलास विभागातील जनतेतून होत आहे. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.